बायला आरड द्या. या, तीन आरड झाल्या माझ्या बायला द्या.
वहिनी!
काय म्हण?
माय. हवा, येती माय.
हा, कोणाचा मोबाईल हरवला आहे, ज्यांना सापडला असेल तिथं ते जोडी यायचे आणि देऊन द्यायचे. कोणाला सापडला असेल तर. या तर ते चालू शिकायला लावणं. हा, ते सांग, म्हणजे आम्ही कॉमेडी.
ओ भाऊ. अरे, तुला ते कुत्री पाहिला का? पाहिजे आता गावाच्या बाहेर राहतात सगळे कुत्रे. आता एखादी कुत्री पाहिली, ते चित्र कुत्र कसा सरपडतं? तसा तो कुत्रा आहे.
तुले कसा ना चित्र कुत्र नाही काय लागत? बाई, ओ बाई. Hello. Hello.
Hello.
What's your name?
Sangeeta Rani
Your name is Sangeeta. Miss, please wait there. देखा रे, देखा, देखा रे. आपले काय वाटत? हा. तमाशा लोक शिकेल नाही की नाही राहतस? हा. अरे शिकेल राहतस, हा. काहीतरी नाविलाज राहस म्हणे तमाशा माहिना पडत. हा. बाई कशी बोल राहिली माहितीये का? हा. काय बोलायची?
बापरे, तू ना काय टिटी मिटी ठेव.
अरे टिटी मिटी टिटी नाही. हा. बाई इंग्लिश मा बोलायनी. हा. आपण सुद्धा बाई सोबत इंग्लिश मा बोलायला पाहिजे.
बरोबर.
बाईले मराठी, अहिराणी, हिंदी येस का नाही ते विचारले. हा. हे म्हणा, कोणतं? Miss Sangeeta, please come here. Tell me, can you understand Hindi or Marathi? You can't. Don't worry, we shall speak in English, okay? Please go there.
हा, ओके. गोबर.
गोबर नाही. मी काय बोललो?
काय
बोलले? काय बोलली तुम्ही? काय बोलली?
संडास भर.
संडास भर नाही.
आणि ते मागचे परत काही शब्द बोलले की तुम्ही?
काय बोललो?
अंडरपॅन्ट घाले.
अंडरपॅन्ट नाही. Can you understand? म्हणजे तू समजू शकते का? Miss Sangeeta, please come here. They all are my friends who have to come arrange your program in our village. They will come one by one and introduce with you, okay?
हा, ओके. एक एक जणी.
एक एक जणी नाही.
पहिले मी जाई.
हा? एक एक जणींना काय करीन? काय? एक एक जणी. अरे, वन बाय वन म्हणजे एक एक जणी इंट्रोडक्शन म्हणजे पात्र परिचय करा.
हा, एक एक जण पत्र घेईल.
आणि मायला माव ठोक ठोकी दे. हॅलो.
What is your name?
Sangeeta Rani Punekar. Hello, mister, what is your name?
My name is
What? What is
No, no, no. Not Hijda. He said Hiraba, Hiraba. तुम्ही बाई ना जिजडा वाली जिजडा. चाले, पुढला कोण आहे?
Hello, mister, what is your name?
Hello.
Hello.
My name is Mister Gaban.
हा, गाबन?
No, no, no. Not Gaban. He said Baban. Baban, Baban.
बापरे.
हा. अरे.
कुशाच्या बाईले गाभण
हा? चला, बाईले गाभण नी टिराना. हा. तेना म्हणणं काय आहे?
हा.
ती बाईनी डेरी थोडी पुढे दिसाय ना.
बरोबर.
तिले दिवस जायला का काय, ती गाभण आहे का काय बुवा? आणि समजा
समजा बाईले दिवस का?
समजा बाईले दिवस ग्या.
तर खरं सांगा.
हा.
तुमले दूध कोण पाजी?
चला, बाईना दूध ना आपला गाभण राहणार काय काय तुम्ही?
Hello, what is your name? Sangeeta Rani Punekar. Hello, hello, mister, what is your name?
काळा साणा.
हा?
Not काळा सांड. Try to understand. He said समाधान.
समाधान.
अरे ते बाई ना काळा सांड. मला बाई एवढं तुझ्या सांड आहे ना.
तुम्ही माय सारखी ना रे.
Hello.
Hello.
Hey. Hello.
Hello, what is your name?
Sangeeta Rani Punekar. Hello, mister, what is your name?
रिश्ते में तो हम सबके बाप लगते हैं. अरे का बुंदीन पंगत चालू है का? रिश्ते में हम तो सबके बाप लगते हैं.
हाँ.
नाम है बोकड्या.
बोकड्या? और बोकड्या?
नो, not बोकड्या. He said गोकुड्या. बोकड्या, बोकड्या. अरे ओ, गोल्या.
हा.
साला बोकड्या वाणी हाऊस करा नका. बोकड्या वाणी हाऊस काय करस? अरे बोकड्याले खाटकी कापी टाकस.
कापस तो कापस.
हा?
करना दिवस कापस.
मग?
तेच पहिले मजा तर मारायला भेटा.
कसं काय भाऊ?
हा?
कशी?
देखा तुमच्यासारख्या बकऱ्या.
हा? चला घ्या बकरी माचर आले.
गहू बकरीच माचर आले.
देख्यात बकऱ्या.
देख्यात बकऱ्या.
बोकड्या कसा कर?
बोकड्या कसा कर?
कसा?
गो.
चला बोकड्या असा करस का?